पाणीपुरी नुसतं नाव काढलं तरी अनेक लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं. लोकांना पाणीपुरी खायला आवडत असली तरी पाणीपुरी विकणे हे बऱ्याच लोकांना कमीपणाचं काम किंवा लक्षण वाटतं. पण पाणीपुरी विकणं हा बिझनेस फायद्याचा नाही असं तुम्हाला वाटत असले तर चुकीचं आहे. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ भरपूर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये पाणीपुरीवाल्याने त्याची कमाई लोकांना स्वतः सांगितली आहे. त्याने सांगितलेला आकडा ऐकून लोक तर हैराण झाले आहेत. एका पाणीपुरीवाल्याशी संवाद साधला आहे. तुझी एका दिवसाची कमाई किती, असा प्रश्न त्याने त्याला विचारला. त्यावर तो पाणीपुरी विक्रेता म्हणाला, दिवसभरात साधारणतः 2500 रुपयांची कमाई होते. तो म्हणाला की जर तो दिवसाला 2500 रुपये कमवतो, त्यामुळे महिन्याचे 75,000 रुपये झाले. त्याचवेळी काही लोकांनी सांगितले की त्याला कर किंवा दुकानाचे भाडे भरावे लागत नाही, त्यामुळे त्याने चांगली कमाई केली असावी. पण त्या पाणीपुरी विक्रेत्याने त्याचं नाव काही उघड केलेले नाही.